आई बहिणीने वोटिंग केलं ना, मग त्यांचं वोटिंग तुम्हाला चाललं का? ते तुम्हाला चालतं, मग ते तुम्हाला पुरावे द्यायला चालत नाहीत का?
मला वाटत नाही की देशातली जनता या राहुल गांधीला म्हणजे पप्पूला उठणं सिरियस घेत असेल.
मतदार याद्यांमध्ये घोळ झालाय, एकाच पत्त्यावर इतके सारे मतदार आपल्याला पाहायला मिळत आहेत, एकाच नावाचे मतदार पाहायला मिळत आहेत, तेव्हा कुठेतरी निवडणूक आयोगावर तुम्हाला एक मतदार म्हणून प्रश्न उपस्थित नाही राहत का?
आमचा निवडणूक आयोगावर पूर्ण विश्वास आहे.
एका बाईचे सात वोटिंग होते, सात नाव त्या लिस्टमध्ये सात नाव होते. आता त्याच्यामध्ये ते एक नाव तिचं एका वोटी ज्यांना वोट केलं त्यांना जाणार, पण बाकीचे सहा वोट कुठे जात आहेत ते खूप महत्वाचं आहे.
फालतू विषय, कोणी मतदान वाढलं कसं, मतदान कमी झालं कसं, हे काय विषय आहेत का?
तुमच्याकडे उत्तर मागितले, तुम्ही उत्तर द्या, शेरोशायरी करू नका.
आई बहिणी वगैरे असा काही तो प्रकार राहत नाहीये. सगळं नॉलेज आणि सगळी माहिती सगळ्यांना मिळाली पाहिजे. त्यात आई बहिणींचा मुद्दा गैरलागू आहे.
राहुल गांधींनी वोट चोरीवरून निवडणूक आयोगावर आरोप केलेले आहेत. राहुल गांधींनी आरोप केल्यानंतर भाजपने सुद्धा राहुल गांधींवर आरोप केलेले आहेत वोट चोरीचे. इथे प्रश्न हा निर्माण झालेला आहे की इतके मोठे दोन पक्ष जेव्हा वोट चोरीवरून अशा प्रकारे निवडणूक आयोगावर आरोप करतात तेव्हा खरंच सामान्य जनतेच्या मताला काही किंमत आहे का, हा प्रश्न निर्माण होतो. आणि तेव्हा या मतदारांची काय मतं आहेत हे जाणून घेणं महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे मतदारांनी ज्या नेत्यांना निवडून दिलं तेच नेते जेव्हा असे आरोप करत असतील तर खरंच त्याच्यामध्ये किती सत्य आहे आपण मतदारांकडूनच जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत इथे काही वोटर्स आहेत, मतदार आहेत, नागरिक आहेत आणि मुंबईमध्ये सध्या आपण आहोत. यांना आपण विचारूयात की खरंच vote chori झाली आहे का? राहुल गांधींनी जे आरोप केले त्यावर यांना काय वाटतं? सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्ही मतदान केलंय लोकसभेत, विधानसभेत, बरोबर?
हो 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 केलं.
राहुल गांधींनी जे आरोप केलेत निवडणूक आयोगावर की vote chori झालेली आहे, मोठा घोटाळा झालेला आहे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये, तुम्हाला हे याच्याशी तुम्ही सहमत आहात का?
नाही, मी याच्याशी सहमत नाही आहे. आणि जर का राहुल गांधी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत घोटाळे झाले आहेत असे आरोप करत असतील तर निवडणूक आयोगाने त्यांना सांगितलं आहे की तुम्ही जे आरोप केले आहेत त्याच्याबद्दलचे पुरावे तुम्ही द्या. त्यांनी पुरावे द्यावेत अथवा आयोगाने सांगितलं आहे त्याप्रमाणे माफी मागावी. मतदारांमध्ये किंवा सामान्य नागरिकांमध्ये कुठच्याही गोष्टीचं एक पिल्लू सोडून द्यायचं आणि त्याच्यावर नुसत्या चर्चा घडवून आणायच्या. तुम्हाला जे बोलायचं ते तुम्ही आरोप सिद्ध करा, एवढंच आयोगाचं म्हणणं आहे.
पण भाजपने सुद्धा आरोप केलेले आहेत. जेव्हा राहुल गांधींनी आरोप केले, भाजपनेही म्हटलेलं आहे की राहुल गांधी, प्रियंका गांधी या फेक मतांनी निवडून आलेले आहेत. मग तेव्हा जेव्हा एवढे मोठे दोन राजकीय पक्ष जेव्हा असे आरोप करतात निवडणूक आयोगावर, तेव्हा तुमच्या मताला, सामान्य जनतेचं मत सुरक्षित आहे का, हा प्रश्न उपस्थित होतो असं नाही वाटत?
नाही, आमचा निवडणूक आयोगावर पूर्ण विश्वास आहे. आणि भाजपसुद्धा जर का बोलत असेल मतचोरी झाली आहे तर भाजपने सुद्धा ती गोष्ट सिद्ध करून दाखवावी.
जर का कोणी याबद्दल चुकीचं बोलत असेल तर त्यांनी ते योग्य आहे असं दाखवून द्यावं जनतेला, किंवा जनतेला मग ते आपोआप कळेल.
पण पण जर तुम्ही बघितलं तर ते फेक वोटर्स, एकाच ऍड्रेसवर इतके सारे मतदार किंवा झिरो ऍड्रेसचे मतदार असतील, वेगळंच जर तुम्ही बघितलं तर K L M N O P असं वडिलांचं नाव, इतके साऱ्या ज्या घोळ आहे मतदार याद्यांमध्ये तो समोर आलेला आहे. यापेक्षा मोठा पुरावा काय हवा?
नाही, मतदार याद्यांमधला काही घोळ असेल तर निवडणूक आयोग प्रत्येक ठिकाणी त्याची व्यवस्था करायला बसलेली आहे. आता बिहा बिहारच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत, त्या ठिकाणी मतदार याद्या अद्ययावत करायचा प्रयत्न चालू आहे.
पण तिथे सुद्धा प्रचंड घोळ समोर आलेले आहेत. एकाच ऍड्रेसवर अनेक मतदार आहेत. मृत मतदार इलेक्शन कमिशन ज्यांना सांगतं तेच जिवंत उभे राहतात. तेव्हा तुम्ही म्हणता की तुमचा विश्वास आहे निवडणूक आयोगावर. या सगळ्या घटना जेव्हा घडतात तेव्हा बघून काय वाटतं की खरंच विश्वासार्ह निवडणूक आयोग राहिलाय का?
हो, माझ्या मते निवडणूक आयोग हा पूर्णतः विश्वासार्ह आहे. जिथपर्यंत तुम्ही बोलताय मृत मतदारांची नावं आहेत किंवा मृत ना दाखवून सुद्धा ते वोटिंगला येतात, तर आपल्या देशाच्या सुजाण नागरिकांचं देखील कर्तव्य आहे की निवडणूक आयोगातर्फे वेळोवेळी वर्तमानपत्रामध्ये जाहिरात दिली जाते की तुमचं नाव मतदार यादीत आहे नाही चेक करा.
हा.
संस्था आहेत ज्या त्यांना मदत करतात, ऑनलाईन अवेलेबिलिटी आहे, त्या सगळ्यावर जाऊन तुम्ही या गोष्टी चेक करायला पाहिजेत. तुम्ही एखादं घर घेता तेव्हा कितव्या मजल्यावर किती पैसे काय सगळ्या गोष्टींची जशी चौकशी करता, तसं ज्या दिवशी निवडणुकीला मतदान करायचं आहे त्या दिवशी तुम्ही तिकडे जाऊन उभे राहाल आणि माझं नावच नाही आहे अशी तक्रार कराल तर ते देखील चुकीचं आहे.
जे आरोप राहुल गांधींनी केलेत निवडणूक आयोगावर की vote chori झाली आहे दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये, काय वाटतं तुम्हाला, खरंच vote chori झाली आहे?
नाही, नेमकीच झालीच आहे ही vote chori आणि राहुल गांधीचे जे पण आरोप आहेत ते बरोबर आहेत मला वाटतं ह्याच्या आयोगांनी.
हम्म. हम्म. हम्म.
कारण की आता तुम्ही एक लिस्ट आलेली, मीडियानीच एक लिस्ट पाठवलेली, जी लिस्टमध्ये एका बाईचे सात वोटिंग होते, सात नाव त्या लिस्टमध्ये सात नाव होते.
हम्म. हा. हम्म.
आता त्याच्यामध्ये ते एक नाव तिचं एका वोटी ज्यांना वोट केलं त्यांना जाणार, पण बाकीचे सहा वोट कुठे जात आहेत ते खूप महत्त्वाचे आहे.
हम्म.
आणि ते इलेक्शन कमिशननी फाइंड आउट करायला पाहिजे, ते बघायला पाहिजे कुठे जात आहेत, काय होते त्याचं, कारण हे खूप इम्पॉर्टंट आहे. कारण जर चुकीचे माणसं, चुकीचे लोकांचे, चुकीचा पक्ष निवडून आल्यावरती जी सरकार बसते त्या सरकारनी काहीतरी चुकीचे निर्णय घेणार आहे, ते आपले आपल्या पैसे देऊन नाही तर ते vote chori करून जिंकतायत, हे खूप चुकीचं आहे. त्याच्यावरती काहीतरी करायला पाहिजे.
आणि राहुल गांधींनी जेव्हा निवडणूक आयोगाला हे सगळे प्रश्न विचारले तेव्हा निवडणूक आयोगाने सुद्धा एक पीसी घेतली आणि असं म्हटलं की सीसीटीव्ही जेव्हा मागण्यात आले तेव्हा आम्ही आई बहिणींचे सीसीटीव्ही सीसीटीव्ही द्यावे का, हा प्रायव्हसीचा भंग असेल. यावर काय वाटतं?
नाही नाही हा प्रायव्हसीचा भंग असं नाही, असं नाही की सी सी टी व्हीचे हे द्यायला पाहिजे. There are very different ways जिकडे जाऊन तुम्ही एक बघू शकतात, कारण का आता घराघरी जाऊन इलेक्शन कमिशनचं काम आहे, घरोघरी जाऊन त्यांच्यानी फाइंड आउट करायला पाहिजे की किती आहे, कोण आहे, हा राहतो इकडे की नाही राहत. कारण आता असे पण खूप विभागामध्ये होते जे लोक राहतात तिकडे. एक म्हणजे फॉर एक्झाम्पल मी जर दादरमध्ये राहतो आणि मी दुसरीकडे कुठे रेंटवरती गेलो तर माझं इकडे पण इलेक्शन आहे, हे वोटर I D आहे, तिकडे जाऊन तिकडे पण मी वोटर I D घेतो. तर हे कुठेतरी चुकीचं आहे आणि हे काम आहे इलेक्शन कमिशनचं हे फाउंड फाइंड आउट करायला. आता ते फाइंड आउट नाही करत त्याच्यावरती काहीतरी कारवाई करायला पाहिजे, ते इम्पॉर्टंट मला तर वाटते मोस्टली.
जेव्हा आता बीजेपीने पण आरोप केलेत, राहुल गांधी जेव्हा म्हणतात vote chori झाली आहे, बीजेपी पण म्हणतं की vote chori झाली आहे, इतके मोठे राजकीय पक्ष जेव्हा आरोप करतात निवडणूक आयोगावर म्हणजे वोट चोरीवरून, तेव्हा खरंच ते निवडणूक आयोगावरच आरोप असतात. मग आता जेव्हा एक सामान्य माणूस जेव्हा इतक्या आशेने मतदान करतो तेव्हा त्याच्या मतावर कुठेतरी हा एक प्रश्न आहे का, मत सुरक्षित राहिलं नाहीये का असं वाटतं?
कुठे ना कुठे जाऊन ती वोटं चोरी होत आहेत, कुठे ना कुठे जाऊन ती वोटं इकडचे तिकडे होत आहेत. आणि बी जे पीला डेफिनेटली याच्याशी प्रॉब्लेम असतो because ते लोक जिंकत आहेत, ते लोक बहुमतानी येत आहेत, पण ते चुकीच्या वेनी येत आहेत. त्यांच्याकडे काही येते ते वोट्स येते ते त्यांचे ओरिजिनली वोट्स नाही त्यांचे, ते वोट्स जे आहेत ते सर्व वोट्स आले ते इकडनं तिकडनं चोरी करून आले आहेत ते. तर त्याच्यावरती कारवाई हो व्हायलाच पाहिजे मेनली. तर मला तर तसं वाटतं की कारवाई व्हायला पाहिजे आणि प्रायव्हसीचा काहीच प्रॉब्लेम नाही याच्यामध्ये, कारण हे सर्व खाली एक जाऊन इलेक्शन कमिशनने जाऊन खाली एक इन्क्वायरी करायला पाहिजे, खाली विचारपूस करायला पाहिजे की बाबा हा माणूस आहे इकडे तर हा राहतो की नाही राहत, नाही राहत त्याचं नाव तिकडनं कॅन्सल करायचं, एवढंच आहे, बाकी काहीच नाही करायचं याच्यामध्ये. कोणाचं privacy city C C T V वगैरेचा काही काही मुद्दाच नाही हा.
आणि निवडणूक काय उत्तर देतं? तुमच्याकडे उत्तर मागितले, तुम्ही उत्तर द्या, शेरोशायरी करू नका. समज
निवडणूक आयोगाने असं म्हटलंय की जेव्हा त्यांनी सीसीटीव्ही मागितला, आम्ही तुम आमच्या आपल्या आया बहिणींचे सीसीटीव्ही द्यावे का, किंवा हा संविधानाचा अपमान आहे, असे काही शब्द.
पण याच्यामध्ये संविधानाचा अपमान होतो कुठे? तुमच्याकडे प्रूफ मागितलं आहे, तुम्ही सिद्ध करून द्या ना नाही झाली म्हणून. त्यांनी झाले म्हणून सिद्ध करून दाखवलं तुम्हाला, पुरावे समोर दिलेले आहेत, तुम्ही तसं सिद्ध करून दाखवा. ते आया बहिणी समज आया बहिणीने वोटिंग केलं ना, मग त्यांचं वोटिंग तुम्हाला चाललं का? ते तुम्हाला चालतं, मग ते तुम्हाला पुरावे द्यायला चालत नाहीत का? पुरावे दिले पाहिजे, तुम्ही पुरावे द्या. त्यांनी सिद्ध केलं की vote chori झालेली आहे, महाराष्ट्रात झालं तर बिहारमध्ये चाललं. म्हणजे एका घरातले समजा शंभर माणसं एकत्र कसे होऊ शकतात? मी पण पॉझिटिव्ह आहे ह्याच्यावर, एक बाई आहे, ते सात ठिकाणी वोटिंग I D आहेत, असं होऊ शकतं का? अरे महाराष्ट्रामध्ये तेच झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये एक मोठा पक्ष फोडला त्यांनी सत्तेसाठी, फोडला की नाही?
आणखीन आपल्याकडे इकडे काही जण आहेत, आपण त्यांना विचारूयात. vote chori झाली असा आरोप राहुल गांधींनी केलाय आणि निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल, तुम्हाला असं वाटतं vote chori झाली आहे, मतांची चोरी झाली आहे?
पहिली गोष्ट, तुम्ही सगळेजण राहुल गांधीला एवढे का सिरियस घेतात हा कळत नाही. आता राहुल गांधीने मल्टिपल वोटर्स आहेत आणि मोठ चोरी झाली अशा गोष्टी आता प्रत्येक ठिकाणी तुमच्याच म्हणजे मीडियाच्या माध्यमातून आणि सगळीकडून आज ती रे रेणू देवी असेल किंवा या सगळ्यांनी सांगितलं की राहुल गांधींनी तिकडचे असलेल्या काँग्रेसवाल्यांनीच आम्हाला सांगितलं की राहुल गांधी समोर असं बोलायचं, त्यामुळे त्याची त्याने केले त्याने हे खोटं बोललेलं उघड झालं. जेव्हा लोकसभेत महाविकास आघाडीला बहुमत मिळालं असं त्यांचं म्हणणं आहे, तर त्यावेळेस vote chori नव्हती. तेलंगणा, आंध्र प्रदेश अशा ठिकाणी जर त्यांचं सरकार आलं तेव्हा vote chori नसते. महाराष्ट्रात जेव्हा सरकार आलं तेव्हा vote chori असते. त्यामुळे मला वाटत नाही की देशातली जनता या राहुल गांधीला म्हणजे पप्पूला उठणं सिरियस घेत असेल.
पण जे तुम्ही बघताय म्हणजे फक्त चला आपण राहुल गांधींनी आरोप केले ते बाजूला ठेवूयात. अनेक फॅक्ट चेक करण्यात आले जिथे दिसतंय घळघळीत मतदार याद्यांमध्ये घोळ झालाय, एकाच पत्त्यावर इतके सारे मतदार आपल्याला पाहायला मिळत आहेत, एकाच नावाचे मतदार पाहायला मिळत आहेत, तेव्हा कुठेतरी निवडणूक आयोगावर तुम्हाला एक मतदार म्हणून प्रश्न उपस्थित नाही राहत का?
कारण बघा, म्हणजे काही ठिकाणी असं होऊ शकतं, नाकारता येत नाही, पण कदाचित सामान्य जनतेची पण ही थोडीशी हे एक आपलं कर्तव्य पकडा की आपण दुसऱ्या ठिकाणी झाल्यानंतर आपण पण चेक केलं पाहिजे की आपलं तिकडे मतदार यादीतनं नाव वगळण्यात आलं आहे की, असं मला वाटतं. त्याच्यामुळे राहुल गांधी हे जे काही बोलतायत किंवा हे जे काही त्यांनी आता त्यांचेच हा फेक निरेटिव्ह जे पसरतायत, तर निवडणूक आयोगाने, सरकारने, भारतीय जनता पार्टी किंवा अशा अनेक असंख्य संस्थांनी त्यांचा खोटेपणा उघड केलेला आहे.
मतदान केलंय बरोबर लोकसभा विधानसभेला, तुम्हाला काय वाटतं राहुल गांधींनी जे आरोप केलेत किंवा देशात सध्या जे vote chori वरून सुरू आहे वातावरण एकूणच,
नाही, पण मी पण सहमत नाही आहे की अ, ह्यांची ही नेहमीच पॉलिसी दिसून आली आहे. म्हणजे तुमच्या अ, पार्लमेंटमध्ये पण कुठले तरी काही ॲलिगेशन्स करायचे आणि मग त्याच्यावर अ, पुरावा न देता नेहमीच अ, अ, काहीतरी एक वेळोवेळी असे आयोग आरोप त्यांनी
पुरावे दिलेत की इतके सारे याद्या दाखवल्यात राहुल गांधींनी, इतकी मोठी पत्रकार
नाही, पण इलेक्शन कमिशननी सांगितलंय ना की हे तुम्ही अ, सगळं अ, आमच्या समोर अ, हे सिद्ध करा, एक ॲफिडेविट द्या, नाहीतर एक माफी मागा तुम्ही जर तुम्हाला सिद्ध करता येत नसेल.
भाजपने पण सुद्धा आरोप केलाय, जेव्हा राहुल गांधी म्हणाले vote chori झाली तेव्हा बीजेपी सुद्धा म्हणाला vote chori झाली आहे. निवडणूक आयोग भाजपला का नाही मागत आहे ॲफिडेव्हिट, राहुल गांधींनाच का मागताय?
That is may be एक बी जे पीला आता अनुराग ठाकूरनी जे आरोप केले आहेत त्याच्यात समवेअर डाऊन the line त्यांनी एक फ्री केस म्हणून ते अ, समोर ठेवलं आहे की may be he is meaning की पास्टमध्ये पण होऊ झालं असेल हे ह्यांच्या अ, रायबरेली आणि अमेठीमध्ये वगैरे. सो पण yes, Election Commission should treat both at the same level, म्हणजे ह्यांच्याकडे पण त्यांनी मागणी केली पाहिजे.
हे फालतू विषय, कोणी मतदान वाढलं कसं, मतदान कमी झालं कसं, हे काय विषय आहेत का? हे विषयच नाही आहेत गव्हर्नमेंटनी करायचे. हे लोकांसाठी जे वोट देतात त्यांच्यासाठी काहीतरी करा ना. तुमच्या आपापसात पार्टीमध्ये याला जास्ती मार्क मतं मिळाली म्हणजे यांनी गो लबाडी केली, याला कमी पडले म्हणजे तिथे दुसऱ्या पार्टीने काहीतरी लबाडी, असं होतं का? होत असेल तरी ते थोड्या प्रमाणात होणार. लाखो लोकांमध्ये कसं होईल? करोडो लोक काय हे देणार काय? करोडो लोक किती वाढले आणि को ते छापे मारतात तिकडे, पण तुमच्याकडे रेकॉर्ड असतो ना. उगीचच म्हणायचं करोडो मतं वाढली, अशी कशी वाढतील? दुसरं कामं करा ना काहीतरी.
राहुल गांधींनी एक मोठी पत्रकार परिषद घेत डायरेक्ट त्यांनी दाखवलंय स्क्रीनवर इतके सारे एकाच ऍड्रेसवर इतके घोटाळे.
अरे आजकाल कॉम्प्युटरवर काय करू शकता तुम्ही?
पण जेव्हा अनेक वृत्तवाहिन्या तिकडे जाऊन त्यांनी त्या ॲड्रेसेसवर जाऊन चेक केलंय की खरंच मिळालं, म्हणजे जिथे मतदारांची नोंद आहे दोनशे तीनशे, त्या ॲड्रेसवर कोणीच नाही राहत.
कॉम्प्युटरवरती तुम्ही काही करू शकता,
एकाच घरामध्ये ऐंशी नव्वद मतदार, जे घर फक्त एका रूमचं आहे जिथे दोन जण राहतात, त्यावर मग तुम्हाला असं वाटत नाही का की कुठेतरी मग हा एक घोटाळा असू शकतो?
असू शकतो, पण ते नंतर इन्क्वायरी करा ना त्याची. पण तो घोटाळा होऊ नये म्हणून काहीतरी अरेंजमेंट करा ना.
हम्म. हम्म.
तो घोटाळा आता झाला, तुम्ही म्हणता झाला, तुम्ही म्हणता झाला, एकमेक भांडत बसणार आयुष्यभर त्याच्यावरती.
हम्म. हम्म. हम्म.
पण आता काय सुधारणा करायची त्याचं इनिशिएटिव्ह घ्या ना कोणीतरी, की आता बाबा मतदान कसं हे करायचं, का करायचं, किती लोक आहेत या एरियात, त्याचा सर्वे करून बघा ना मतदान किती झालं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे तुम्हाला लगेच समजेल ना किती हे झालं.
हम्म.
हे मत चोरी हा गंभीर मुद्दा आहे आणि दोन्ही पक्षांनी जर आरोप केला असेल तर तो निवडणूक आयोगाला त्याची दखल घ्यावी लागेल. या सगळ्या लिस्ट पारदर्शकता त्याच्यात आणावी लागेल.
निवडणूक आयोगाने असं म्हटलं की आम्ही आई बहिणींचे सीसीटीव्ही द्यावे का, यावर तुम्हाला काय वाटतं? या त्यांच्या उत्तराशी सहमत आहात?
नाही नाही, सी सी टी व्ही वगैरे काही नाही, असं काही नाही आहे. काळ बदललेला आहे, आता सगळीकडे सगळं पारदर्शकता आलेली आहे.
हम्म.
आई बहिणी वगैरे असा काही तो प्रकार राहत नाही आहे.
हो. हम्म.
सगळं नॉलेज आणि सगळी माहिती सगळ्यांना मिळाली पाहिजे. त्यात आई बहिणींचा मुद्दा गैरलागू आहे आणि सगळी जी माहिती राहुल गांधींना जी पाहिजे किंवा भाजपला जी पाहिजे ती निवडणूक आयोगाने त्यांना दिली पाहिजे.
हम्म. हम्म.
इलेक्शन कमिशनने section four of Right to Information Act खाली सो मोटो डिस्क्लोजरमध्ये C C T V footage दिला पाहिजे आणि बाय डिफॉल्ट जेव्हा C C T V record होतोय हा ऑनलाईन अवेलेबल पाहिजे की प्रत्येक कॉन्स्टिट्युन्सीमधला व्यक्ती बघू शकतो की सी सी टी व्ही फुटेजमध्ये आमचे सगळे E V M machine safe आहेत की नाही.
हम्म. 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 हम्म.
तो पब्लिकला न देण्यासाठी section eight Right to Information Act त्याच्यामध्ये प्रायव्हसी आणि असे जे मुद्देचा जो टॉपिक आहे तो ॲप्लिकेबल नाही आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि आर्टिकल नाईन्टीन टू ऑफ कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे हा रिझनेबल रेस्ट्रिक्शनमध्ये हे आर्ग्युमेंट बसत नाही.
हम्म.
म्हणजे हे फक्त एक्सक्यूजसाठी त्यांनी राईट टू प्रायव्हसी त्याच्यामध्ये घेतलेलं आहे.
जे मतदान वाढलं महाराष्ट्रामध्ये लोकसभेनंतर, त्यावर काय वाटतं तुम्हाला की जे म्हणतायत राहुल गांधी इतके मतदार वाढले आणि संध्याकाळनंतर जे मतदार होतं ते मतदान वाढलं, याबद्दल काय वाटतं की खरंच हा घोटाळा झालाय का निवडणुकीमध्ये?
माझ्या मते घोटाळा तर झालेला आहे आणि ह्याच्यामध्ये मतदान वाढण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी लोकसभा इलेक्शनमध्ये इलेक्शन कमिशनला माहीत नव्हतं किंवा जे लोक इलेक्शन मॅन्युप्युलेट का ई व्ही एम मार्फत मॅन्युप्युलेट करतात त्यांना अंदाज नव्हता की किती मार्जिननी कोण हरतोय आणि कोण जिंकतोय.
हम्म. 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 हम्म.
आणि लोकसभा आणि विधानसभामध्ये महाराष्ट्रामध्ये पाच महिन्याचा अंतर असल्यामुळे पब्लिक कुठल्या साईडला आणि किती प्रमाणात विरोधात आहेत ह्याचा अंदाज त्यांना आलेला होता.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सीमध्ये त्या हिशोबाने मार्जिन ॲडजस्ट करून मॅनिप्युलेशन करणं जास्त इझी झालं.
हम्म. अनेकांची मतं जाणून घेतली, अनेक मतदारांची मतं जाणून घेतली. काहींचं म्हणणं आहे की राहुल गांधींना सिरियस घ्यायचं का, तर काहींचं म्हणणं आहे की खरंच vote chori झालेली आहे आणि यावर इलेक्शन कमिशनने काहीतरी योग्य उत्तर द्यावं आणि यावर कारवाई सुद्धा झाली पाहिजे. आता महाराष्ट्रामध्ये पुढे महापालिकेच्या निवडणुका येणार आहेत आणि सध्या जर आपण बघितलं तर बिहारमध्ये सगळीकडे निवडणुकीची सध्या रणधुमाळी सुरू आहे. एकूणच देशामध्ये सध्या vote चोरीवरून वातावरण तापलेलं आहे. अशात आरोप प्रत्यारोप सुरू असताना कुठेतरी सगळं येऊन येतंय सामान्य माणसाच्या एका वोटवर आणि ज्या आशेने जो सामान्य माणूस वोट करतो त्या मतावर आता हा सगळा प्रश्न उपस्थित राहिलाय, कारण निवडणूक आयोगावरच अशा प्रकारे प्रश्न उपस्थित होतात. तुम्हाला जे काही आरोप सुरू आहेत सध्या त्यावर काय वाटतं, तुमची याबद्दलची काय मतं आहेत हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कॅमेरा पर्सन हर्ष कांबळेसह मी पूजा, lokmat.